सध्या एक नवीनच प्रकार चालू आहे, म्हणजे मराठीमध्ये असू द्या, हिंदीमध्ये असू द्या, एक नवीन प्रकार सुरू झालेला आहे आता. जुने चित्रपट परत रिलीज करायचे, नाही तर जुन्या चित्रपटाचे पुढचे भाग काढायचे, हा एक नवीन प्रकार सुरू झाला आहे. आता यामध्ये काय होतंय ना की काही चित्रपट चालतात आणि काही चित्रपट नाही चालत, पण ठीक आहे, हा भाग पण एक चांगला वाटतो, हे एक ट्रेंडिंग चांगलं वाटतंय जरा. आता या प्रकारात एक नवीन गोष्ट सांगत झाली किंवा नवीन चित्रपटच सांगत झालं की जो जुन्याचा नवा झालेला आहे, तो म्हणजे नवरा माझा नवसाचा टू. नवरा माझा नवसाचा एक म्हणजे भाग वन काय कडक होता, म्हणजे कॉमेडी असू दे, पिक्चरच पूर्णतः संपूर्ण काही सांगायची गरज नाही, संपूर्ण चित्रपट गाणी सहित अत्यंत चांगला होता. आता त्याचाच भाग दोन आलेला आहे. असाच एक चांगला जुना चित्रपट परत एका नवीन रूपात येणार आहे, साडे माडे तीन. पुन्हा साडे माडे तीन या नावाने येतोय. हा चित्रपट जुना जो होता साडे माडे तीन वाला अत्यंत चांगला होता, म्हणजे कॉमेडी, सर्व कुटुंब, सहकुटुंब, सहपरिवार असा बघणारा हा चित्रपट होता. याचाच पुढचा भाग येतोय सेम राहणार.